नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होण्यास अडचणी येत आहे आणि त्याचं प्रमुख कारण आता समोर आलेलं आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही अपडेट येतात तर ते तात्काळ आपण आपल्या चॅनलवर देत असतो. अशातच एक महत्वाचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. जवळपास 1312 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होण्यास अडचण येत आहे आणि याचं प्रमुख कारण जे समोर आलेलं आहे तर ते या बातमीमध्ये सविस्तर दिलेलं आहे. आणि हे कारण जर कंप्लीट जर केलं तर निश्चित आपल्याही खात्यावर या योजनेचे उर्वरित जे काही पैसे आहे मागील 5 ते 6 महिन्याचे, तर ते पैसे जमा होऊ शकतील अगदी तात्काळपणे. तर नेमकं बातमीमध्ये सविस्तर काय दिलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी बातमी ही चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. श्रावण बाळ योजना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत योजनेच्या माध्यमातून दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. डिसेंबर 2024 पासून शासन लाभार्थ्यांच्या डीबीटी द्वारे रक्कम पाठवत आहे. मूल तालुक्यात 1312 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आधार पडताळणी न झाल्याने रक्कम जमा होण्यास अडचण निर्माण झालेली आहे. आता हे मूल तालुक्यामधील एक उदाहरण आहे की लाभार्थ्यांचं आधार पडताळणी न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे मागील 5 ते 6 महिन्याचे जे काही पैसे आहे तर ते पैसे जमा झालेले नाही, हे लक्षात घ्या. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी अशीच परिस्थिती आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांचं आधार पडताळणी झालेलं नाही. बघा, आधार संदर्भातीलच हे सगळे प्रॉब्लेम्स आहे. लाभार्थ्यांचं आधार पडताळणी झालेलं नाही, बरेच लाभार्थ्यांचं बँक अकाउंट जे आहे तर ते आधार सोबत लिंक नाही, त्याचबरोबर आधार अपडेट नाही. तर या सगळ्या कारणामुळे लाभार्थ्यांचे मागील 5 ते 6 महिन्यापासूनचे पैसे जमा झालेले नाही. तर आता नेमकं हे सोल्युशन कसं मिळणार आहे आपल्याला की मूलमधील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना हे पैसे कसे मिळाले, तर ते सुद्धा आपण पुढे बघूया. यासाठी लाभार्थ्यांनी आपल्या आधार कार्ड पडताळणी करण्यासाठी संबंधित योजनेच्या कार्यालयात जाणे आवश्यक आहे, अन्यथा रक्कम बँक खात्यात जमा होण्यास अडचण कायम असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सोल्युशन सांगण्यात आलेलं आहे. जर आपलं आधार पडताळणी झालेलं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, संजय गांधी निराधार योजनेचं जे काही कार्यालय आहे तर हे कार्यालय तहसीलमध्ये आहे. आपलं जे काही जवळचं तहसील कार्यालय आहे तर त्या ठिकाणीच संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे, तर तिथे जाणे अतिशय गरजेचं आहे आणि आपलं आधार कार्ड पडताळणी करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत मित्रांनो आपलं आधार कार्ड, बँक पासबुक, त्याचबरोबर जो काही लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर सोबत घेऊन जाणे गरजेचं आहे. कारण आधार पडताळणी झाल्यानंतर जो काही OTP येणार आहे तर तो मोबाईल नंबरवरच येणार आहे आणि OTP आल्यानंतर आपलं आधार पडताळणी व्हेरीफाय होईल आणि त्यानंतरच आपल्या खात्यावर मागील उर्वरित जे काही पैसे आहेत तर ते जमा होऊ शकतील. तर यासाठी सांगितलेलं आहे की तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर त्याला भेट देणे अतिशय गरजेचं आहे. बातमीत पुढे काय म्हटलेलं आहे ते बघा. अन्यथा रक्कम बँक खात्यात जमा होण्यास अडचणी कायम असणार आहे. जर आपण आधार पडताळणी केलं नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून केंद्र व राज्य शासन निराधार असलेल्या व्यक्तींसाठी दर महिन्याला बँक खात्यात रक्कम जमा करीत असते. मूल तालुक्यात सध्या एकूण 14,646 लाभार्थी आहे. दर महिन्याला 2,19,67,000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. यात श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजना अशा प्रकारच्या संपूर्ण योजना आहे. परंतु ह्याही योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना सुद्धा फटका बसलेला आहे आणि त्याचं प्रमुख कारण आहे आधार कार्ड. बघा, आधार कार्ड पडताळणी न झाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. बघा, या ठिकाणी तहसीलदारानं काय म्हटलेलं आहे. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात माहे डिसेंबर 2024 पासून थेट बँक खात्यात रक्कम पाठवली जात आहे. मूल तालुक्यातील 1312 लाभार्थी आहेत ज्यांचे आधार कार्ड पडताळणी झालेली नाही. यासाठी तालुक्यातील तलाठी, ग्रामपंचायत कार्यालय लाभार्थी यादी पाठवण्यात आली आहे. यादीत नाव नमूद लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात आधार कार्ड, बँक पासबुक व मोबाईल घेऊन आल्यास अडचण दूर करता येईल असं या ठिकाणी नायब तहसीलदार ओंकार ठाकरे, निराधार योजना मूल यांनी म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपलं आधार कार्ड पडताळणी जर केलं नाही तर मागील जे काही 5 ते 6 महिन्याचे पैसे आहे तर ते आपल्या खात्यावर जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे तात्काळ आपलं आधार कार्ड पडताळणी करून घ्या, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.